अकारिक मूल्यमापन चाचणी दुसरी इयत्ता सातवी विषय इंग्लिश एकूण गुण वीस क्वेश्चन फास्ट ओपन टेक्स्ट बुक अँड फाईन रायमिंग वर्ड्स इन स्लीप बेबी स्लीप पोएम ओनली एनी टू स्लीप शिप ट्रीज डी ब्राईट नाईट गो सो राईट द अँसर्स ऑफ फॉलोइंग क्वेश्चन एनी थ्री व्हॉट एक्झामिनेशन हॅज चतुर्भुज पास यम एक्झामिनेशन व्हिच इज युवर फेवरेट कलर रेड कलर तुम्हाला जो कलर आवडतो त्याचे इंग्रजीमध्ये नाव लिहायचे Who is Benny? Benny could be a maid servant for Chaturbhuj's sister. Who is famous detective Sherlock Holmes? Question third: Decide whether the following things are right or wrong. Reading someone else's letter, wrong. Reading someone else's diary, wrong. Looking at the keyboard when someone is typing a password, wrong. Eavesdropping, listening to other people's conversation without their knowledge, wrong. Trying to get someone's address, phone number, email ID without their knowledge. राइट एज फॉलोज शोइंग प्रेजेंटेन्स पास्टेन्स फास्ट पार्टिसिपल सी सी पहाने पास्टेन्स सॉ फास्ट पार्टिसिपल सीन डू डीड डन गो वेट गॉन ट्रान्सलेट लेबल्स इन युअर मदर टंग खाली काही इंग्रजीमध्ये शब्द दिले आहेत त्या शब्दांचा मराठी अर्थ आपल्याला लिहायचा आहे मदर टंग म्हणजे आपली मातृभाषा मराठी प्रेयर प्रार्थना जी तुम्ही परिपाठामध्ये म्हणता बॅलाड गाथा गीत कि पोवाड़ा पैट्रियोटिक सॉन्ग देशभक्ति पर गीत ललबाई लोरी कि अंगाई गीत